प्राचीन काळात ऋषी अत्री आणि माता अनसुया यांच्या घरी एक तेजस्वी पुत्र जन्माला आला, दत्तात्रेय. जन्मापासूनच त्यांच्यात अद्भुत शांतता, तेज आणि करुणा होती. त्यांनी आयुष्यभर सांसारिक बंधनांपासून दूर राहून ज्ञान आणि चैतन्य यांचा शोध घेतला. दत्तात्रेय नेहमीच एकटे, नग्नपणे निसर्गात फिरत असत. ते पाहणारे लोक आश्चर्यात पडत, कारण त्यांचा चेहरा नेहमी समाधीच्या शांततेने उजळलेला असे. एके दिवशी जनक नावाचा एक ज्ञानी राजा त्यांच्याकडे आला. त्याला शंका होती, गुरु कोण असावा, कोणाकडून ज्ञान घ्यावे? जनकाने विचारलं, भगवन, तुम्हाला गुरु कोण? तुम्ही एवढं ज्ञान कोठून मिळवलंत? दत्तात्रेय स्मित केले. ते म्हणाले, राजन, मला एक नव्हे 24 गुरु मिळाले. राजा चकित झाला. 24 गुरु? पण तुम्ही तर एकटेच राहता, इतके गुरु कुठून आले? दत्तात्रेय शांतपणे हिरव्यागार वृक्षाकडे पाहत म्हणाले, जगच माझा गुरु आहे. प्रत्येक गोष्टीतून मी ज्ञान घेतलं. आणि मग त्यांनी आपले गुरु सांगायला सुरुवात केली. मातीनं त्यांना शिकवलं, नम्र राहिलं तर सगळं स्वीकारू शकता. वाऱ्याने शिकवलं, स्वातंत्र्य आत्म्याचं स्वरूप आहे. आकाशाने दाखवलं, मन मोठं ठेवा, काहीच पकडू नका. पाण्याने शिकवलं, शुद्ध राहा, जिथे जाल तिथे आनंद पसरवा. आगीकडून त्यांनी शिकलं, पवित्रता ही खरी शक्ती आहे. सूर्याने सांगितलं, दान केल्याने प्रकाश वाढतो, कमी होत नाही. चंद्राने शिकवलं, मन बदलत राहतं, पण शांतता राखता आली पाहिजे. असं एक एक करून त्यांनी 24 गुरूंचं ज्ञान सांगितलं आणि शेवटी ते म्हणाले, राजन, जो शिकायला तयार असतो त्याच्यासाठी जगातील प्रत्येक वस्तू गुरु असते. ज्याचे मन उघडे असते त्याच्याकडे ज्ञान स्वतःच चालत येते. राजा जनक नतमस्तक झाला. त्याला समजलं, ज्ञान पुस्तकात नसतं. ज्ञान गुरुच्याही स्वरूपावर अवलंबून नसतं. ज्ञान दृष्टिकोन बदलला की आपोआप मिळतं. दत्तात्रेय स्मित करीत म्हणाले, जग तुम्हाला रोज शिकवत असतं, फक्त शिकण्याची दृष्टी हवा. त्यांच्या या वचनाचा बोध असाच, खरा साधक तोच जो प्रत्येक क्षणात आणि प्रत्येक गोष्टीत गुरु पाहतो.
ज्ञानासाठी जागरूकता हवी.
गुरु स्वतः भेटतात. निसर्ग हा सर्वात श्रेष्ठ शिक्षक आहे. आतल्या शांततेनेच बाहेरील जग समजतं. जीवनातील प्रत्येक प्रसंग आपल्याला काहीतरी शिकवून जातो.